गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? Payal Pratik vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आमच्या लग्नाला एक वर्ष झाले आणि दिवस कसे गेले मला खरंच कळलं नाही. एक वर्ष झाले, बापरे. तर आज आहे आमची wedding anniversary, first wedding anniversary. तर आम्ही काय असं स्पेशल असं काही करणार नाही, कुठे जाणार नाही आहे, पण बघू जे करणार आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. सो ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मी चहा ठेवलं आहे फक्त, मला बाकीचे सगळे कामं आवरायचे आहेत, सगळा पसारा तसाच आहे अजून. मी आवरलं सुद्धा नाही, आंघोळ केली आणि खाली आले पटकन, टिकली पण लावायची विसरले. तर आता मी पहिलं तर चहा पिते आणि मग बोलते तुमच्याशी. आज प्रतीकचा माझा स्पेशल दिवस आहे, पण स्पेशल असं काहीच नाही आहे, नेहमीप्रमाणेच आहे. घरचे कामं, घरातलं आवरायचं, ह्याच्यातच माझा दिवस जाणार आहे. आणि रात्री बघू सेलिब्रेशन केलं तर करणार आहे, केलं तर, इथूनच सुरुवात आहे अजून माझी, केलं तर करणार आहे. कारण की प्रतीक गेलाय बाहेर, त्याला कामामुळं थांबता नाही आलं घरी, आणि थांबून पण काय करणार आहे ना, कुठं जाणार नाही फिरायला. तर नशीब समजून घ्या आता तुम्ही, डायलॉग नाही पूर्ण मारत. तर काय करणार ना पांडू. तर पांडू आता घरातलीच कामं करते मी. सिरियसली आहे बघा, आत्ताशी माझी भांडी झाली आता घासून, आणि आता मी किचन ओटा पण धुतलाय. आणि मला एक प्रश्न विचारायचा तुम तुम्हाला सगळ्यांना, मला एक सांगा, तुम्ही असं कोणी असं धुतं का गॅस रोज रोज धुतं का? असं ह्याच्यामध्ये पण पाणी जातं आणि ह्याच्यावर ताट ठेवायला मला नाही आवडत. माझ्या सासूबाई बोलतात ह्याच्यावर ताट ठेवायचं, पण ते ताट हे हे जे डिश आहे ना छोट्या छोट्या, त्या पडून जातात दहा वेळा, ते उचलायला कोणाला एवढा टाईम आहे. तर हे सगळं धुवायचं, तर ह्याच्यात जे पाणी जात आहे ना, ह्याच्याने एकदम मी खरंच उडणार आहे. <laughs> म्हणजे मला काहीतरी होणारच आहे, आज पूर्ण पाणी जातं आणि विषय गंभीर होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की रोज रोज हे धुवून धुवून, म्हणजे नाही का सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम धुवायचं असतं हे. माझ्या सासूबाईंना तसं आवडत नाही, तर ते बोलतात धुवायला धुवाय धुवायचंच धुवायचंच असं बोलतात ते. तर ह्या बर्नरमध्ये पाणी जाऊन जाऊन एकदा तर मी तर उडून जाणार आहे, खरंच अशी रॉकेटसारखी उडून जाणार आहे.
कुछ भी
स्पोर्ट बीट व्हायचं मला तर टेन्शन येतं. तर तुम्ही कमेंट करा, तुम्ही पण असं धुता का आणि काय तुमच्याकडे वेगळी आयडिया आहे का? मला तर वाटतं की पुसून घ्यावं, पण ते मम्मीला नाही आवडत. मम्मी म्हणते धुवायचं, मग धुवायचं तर मग मी धुवूनच टाकते, मग सगळं बर्नल बिर्नल सगळं धुवून टाकते. <laughs> तुमच्याकडे कोणती वेगळी आयडिया आहे का मला नक्की सांगा, मी उडून जायच्या आधी.
तर चला, माझे कामं वगैरे आवरले की मी वर वरच्या रूममध्ये जाणार आहे. पहिली तर मला टिकली लावायची, अजून भरपूर कामं बाकी आहेत. तुम्ही म्हणताल किती बडबड करते ही, पण काय आता करणार आहे, बडबड केल्याशिवाय मला करमत पण नाही. घरात कोणच नाही आहेत, दिवसभर मी अशीच एकटी असते घरात. रात्रीची पण मी एकटीच असते, प्रतीक आणि पप्पा तर कामामुळे बाहेर असतात, पण आणि मम्मी मावशींकडे जाते गप्पा मारत बसायला. रात्रीची पण मी किचनमध्ये एकटीच स्वयंपाक करत असते. मला इतकं कसं तरी वाटतं ना की तुम्हाला आता मी काय सांगू, असं एकटं एकटं नाही का असं घरात भीती वाटते मला एकटीला, रात्रीची पण दिवसभर पण. पण आता मी प्रतीक येईपर्यंत माझे कामं आवरणार आहे आणि बघू, त्याला विचारते काय प्लॅन आहे, काय करायचं आहे, आपण कुठं जायचं आहे, असं तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये तर कळेलच. तर गाईज माझे आता सगळे कामं आवरलेत आणि कामं आवरता आवरता दोन वाजले ते आणि आताशी मी फ्री झाली. अजून मला एक प्रमोशनचा व्हिडिओ करायचा आहे आणि आज मला असं वाटतच नाही की माझी Anniversary आहे म्हणून, म्हणजे आमची पहिली Anniversary असं मला काही वेगळं स्पेशल असं वाटत नाही आहे. उठायचं तेच, आज तेच काम होतं, तेच सगळे रोजचे म्हणजे डेली रुटीनच तो होता माझा आजचा, जसं रोज असतो नॉर्मल तसाच, असं काही वेगळं स्पेशल असं काही नाही आहे. टिकली नव्हती लावली, आत्ताशी मी टिकली लावते. आणि मला भरपूर कमेंट पण आल्या ते की म्हणजे ना आता एक जणीने कमेंट केली होती की तू तुझ्या फेससाठी काय करत होती, तर मी काहीच नाही करत फेससाठी माझ्या, असंच मी पाण्यानेच वॉश करते फक्त. आता तर मी फेस वॉश पण बंद केले ते. आता हे जे आहे माझी स्किन ही नॅचरलीच अशी आहे, पहिली पण अशीच होती, पण मी आता काय वेगवेगळे प्रोडक्ट यूज करायचे ना तर त्याच्यामुळे खूप खराब झाली होती माझी स्किन. हे आता जे आहे ही नॉर्मल स्किन आहे, नो मेकअप, काहीच नाही लावलं आहे मी फेसवरती, no face wash, no moisturiser, no sunscreen face आहे हा. आणि जर बाहेर वगैरे जायचं ना तेव्हाच मी मे मेकअप करत असते. तर प्लीज रिप्लाय नाही दिला तर असं नका समजू की मला मी सांगत नाही तुम्हाला की मी काय यूज करते ते, पण मी काहीच यूज करत नाही आणि खरंच मी काही यूज करत नाही. <laughs> आता मी तुम्हाला कसं सांगू, समजून घ्या प्लीज, काही यूज नाही करत मी, तर तुम्ही राग नका मानून घेऊ. तर आता कामं तर झाली आहेत आणि प्रतीक आता येईल बोललाय घरी दुपारी, आणि तो रात्री परत काम म्हणजे त्यांचं काम चालूच असतं प पप्पाचं आणि प्रतीकचं, तर रात्री परत जाणार आहेत का नाही हे तर माहीत नाही, आता आल्यावरच बघू. पण मला वाटतच नाही माझी Anniversary आज.
सिरियसली मला वाटत नाही आहे की माझी Anniversary आहे. सगळे कपल Anniversaryला फिरायला जातात, इकडे जातात तिकडे जातात. आम्ही बघा, आम्ही घरातच आहे. मम्मीला मम्मी काल म्हणते काय करायचं, मी म्हटलं काय नाही, आपण चौघंजणं जाऊयात बाहेर जेवायला. तर मम्मी म्हणते कशाला जायचं बाहेर जेवायला? मम्मी म्हणते आपण घरातच सगळ्यांना बोलू, केक कापू, असं तसं जे आमच्या घरात नेहमी असतं तसंच. पण मला तसं नको आहे, मला असं कुठेतरी बाहेर जाऊन आजचे दिवस तरी डिनरला जावं असं वाटतंय की नाही का, मम्मीला पप्पाला घेऊन सोबत. पण मम्मी म्हणते की सगळ्यांना सोबत म्हणजे सगळ्यांना बोलू, केक कापू, जसं आम्ही नेहमी नॉर्मल करतो तसं. प्रतीक पण बोलतोय तसं नको करायला, कारण की सगळं आम्ही सारखं तसंच करतो ना, वेगळं काय असं स्पेशल काय वाटतच नाही. आणि आज माहीत नाही का मला इतका आळस आला आहे ना, आणि असं माझं मन नाराज झालं आहे, उदास झालं आहे, पण मी आता कोणाला सांगू, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते की आता जाऊन द्या, काय करायचं, कोणाला सांगायचं, नशीब. तर चला बघूयात आता, मी खूप जास्त बोलत नाही, आता चांगला दिवस आहे आजचा, तर मी आता इमोशनल नाही होते. तर वळूयात आपण डायरेक्ट दुसऱ्या टॉप टॉपिकवरती. आता मला एक प्रमोशनची व्हिडिओ करायची आहे, ती मी पटकन करून घेते, रील करायची एक, आणि त्याच्यानंतर प्रतीक आला की बोलते बाकीचं.
Two thousand years later.
मामी मामांकडनं गिफ्ट, दोघांना कपल वॉच.
कशाला पण आम्ही नाही घालत.
तेच ना, कशाला
अरे
अनिकेतला अनिकेतला काही काम नाहीत.
हा सोनूचंच डोकं असणार आहे, मला माहिती आहे, आणि अनिकेतच डोकं असणार आहे हे.
अरे असू दे, काय एवढं तेव्हा.
म्हणलं असेल प्रत्येक पण लग्नात
Thank you
काय
माझ्यासोबत होता,
thank you
आम्हाला वाटलं लग्नामध्ये चांगलं लग्नामध्ये चांगलं काम केलं यांनी,
त्याला काहीतरी गिफ्ट दे का नाही.
thank you मामा.
लग्नामध्ये चांगलं काम केलं दोघांनी.
पण ते नाही,
हा मला वाटत अनिकेत असं म्हणलं असेल नाही, प्रत्येक
नाही
मामाचं पण डोकं असणार
प्रत्येक लग्नात एक केलंय
हा
ए, तसं नाही, तसं नाही, तसं नाही,
मला माहिती की
नाही रे, तसं काय नाही, तरी पण
तसं नाही, तसं नाहीये, तसं नाहीये, तसं नाहीये.
आणि मामाचं पण डोकं असणार आहे.
त्याने या आवडीने आणले तुमच्या दोघांसाठी खास.
मला पण माहित नाही काय आणलं, काय ते.
कड्याळ
हा तो म्हणला हा पण घालत नाही, तू पण नाही घालत.
तो तसलाच येतो, मला माहिती की त्यासाठी कोणी काय केलं ना तो
हो बरोबर.
तो
माणसासाठी डबल करतो.
हे हे दोघांना आणलं बाकी दोघांना
त्याला आता येऊन द्या अनिकेतला.
आणि कशाला आणायचं
बघ.
मी तुम्हाला दाखवलं ना त्या दिवशी
पण तुम्ही?
ते आणि स्वभाव तसाच आहे, त्याला कोणी काय केलं की समोरच्या माणसाला डबल करतो.
गुगल पेची हिस्ट्री बघितली ना. आणि हे पण सांगायचं, जेव्हा पण आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो ना, पैसेच नाही घेत, पण आम्ही काय करतो, घरी आला ना मग त्याला गुगल पे करून टाकतो, घेतच नाही तो
काय संबंध काय एवढा एवढा काय संबंध आहे? मग नातं काय महत्वाचं आहे?
इसके लिए हम बन बिला हो क्या?
तरी पण.
नातं काय? तू पण हात तू पण म्हणलं घड्याळ घालत, तू पण घड्याळ
काय काय
बिन बुलाए मेहमान आके बन के आए.
घालत नाही.
आणि तुम्ही आला म्हणलं सर, त्याला म्हणलं आणखी एक तर ओवळू दे बाबा म्हणलं मग.
हा
हा आम्ही नव्हतो करणार घरी, म्हटलं आम्ही कधी बाहेर जात नाही, बाहेर जावं म्हटलं.
हे आमचं पेशंट बघा आले, पेशंट पण आले बड्डेला Anniversaryला.
अरे मी इकडे राहिले ना मागं.
हो इकडे ही मावशी बघ,
फोटोत येतच नाही मी अजिबात.
ते घाल घालून बरोबर.
जाऊ दे, घाला.
तू फोटो लॉक चालेल ना तेव्हा लोकांना ओरडत असती.
पण तुम्ही काय आणलं एवढ्या
घाल.
आणि तुझ्या हाताला काय, हाताला कसं दिसतं बघू?
महागाचं गिफ्ट? पण का आणली इतक्या महागात
घाला, घाला.
घाल घाल
घाल ना, घाल ना, काय एवढं काय
ए घाल प्रतीक, तू पण घाल.
हाताला घाल वर कसं दिसतं?
घाल वर एकदा.
वॉच?
घाल ना, कसं दिसतं एवढं काय?
या हातात घालतात का?
डाव्या डाव्या डाव्या
या
अगं डाव्या हात तुटला.
डावा हात कुठला आहे?
काय अनिकेत करतो ना गुपित.
मला माहित होतं तसं काय ते कर-
पण का त्याने केलं?
तो आता इथे आला होता पण गेला घरी.
त्यांनी फोन केलता प्रतीकला, मी तेव्हाच म्हणलं प्रतीकला,
बघू पायल
त्याला दे ना हातामध्ये.
मला असं वाटतं अनिकेतचं काहीतरी डोकं आहे.
हे धर.
ए घाल रे.
धर मी घालतो.
मी ह्याला म्हणलंच होतं अनिकेतचं काहीतरी डोकं असणार आहे, त्याशिवाय मामा आलेच नसणार आहे.
अगं बेल्ट लाव ना, बेल्ट लाव ना, कसं दिसतो बघ ना.
दाखव, आपल्या घरातले लाईट कमी पडायला लागली आहे.
बलनाने काळीच कसं.
हा एक बल्ब काढलाय, हे बघा.
हे बघा, thank you so much Aniket.
मामा मामीला नाही का?
दोघांनी घालून हात घालून दाखव की.
अनिकेत मामा मामी सगळ्या सगळ्या फॅमिलीला.
थांबा मला त्या साईडला काय आहे दाखव,
काय राहून दे की, त्याला काय विषय नाहीये, भावाने भावासाठी केलंय.
दाखव.
तो काय करणार आहे हो?
मग काय एवढं काय एवढं काय अप्रूप आहे का ते?
ते तिला घालू दे गड्या दोघांनी दोघांनी असं करून दाखव.
Thank you Aniket. मामा मामीला पण स्पेशल thanks.
दोघां दोघांनी घालून काढा ना फोटो.
हे बघा
अगं तू काढ ना, तू पण काढ की.
दोघांनी काढून.
मामाने मामाने सोनूकडून.
मावशीकडे आहे. <laughs> मावशीने घातले, उद्घाटन केले मावशीने.
अगं ते पट्टा काढ की.
छान आहे, छान वाटलं मला, आवडलं.
छान आहे, छान आहे.
धर पायल घाल हातात हातात घाल.
कपल वॉच प्लास्टिक काढले का तू त्याचं?
नाही नाही त्याला तुम्ही घालून बघितलं ते.
छान वाटतंय.
धर तुला का तुला लूज होते का?
हम्म
ते कमी करता येते ते, कमी करता येते.
हम्म टाईट करते तर
दोघांनी हात असंही करा. वर असं असं करा ना वर वर जरा.
क्लिक कर एक फोटो असा.
कुणाला कसली रे?
तुला रील मला तर हाच वाटतो बा.
हा.
हम्म
कसलं त्या आमीच्या पोराच्या पायाला बाय एवढं बरगड पडले. गेली का समोर? मरणाचा आता
ह्यांनी आम्हाला अचानक एक सरप्राईज दिलाय.
मामा मामींनी सरप्राईज, काहीच प्लॅन नव्हता पण मामा मामींमुळं आता अॅनिव्हर्सरी झाली सेलिब्रेट.
आमचा काहीच म्हणजे काहीच प्लॅन नव्हता. हे सेलिब्रेशन व्हायला लागलं घरी.
आमच्यामुळं केक आणला का?
हो
शपथ आहे, शपथ.
बरं बरं ठीक आहे.
तुम्ही व्लॉग बघा, पायल सकाळी व्लॉग मध्ये काय बोलले की आम्ही काहीच करणार नाही.
मी म्हणलं आमचा काही प्लॅन नाही.
व्लॉग बघितलं तुम्हाला का?
सकाळपासून ब्लॉग बघितलं ना तेव्हा तुम्हाला.
समीत त्याच्या आमीच्या पोराचं.
ए इथं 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 फोटो.
त्याचं नाव समीत ठेवलंय. त्याला काय झालं ते?
आम्ही समोरून व्लॉग करतो असं
आम्ही आज समोरून ब्लॉग करतोय कारण की ब्लॉग काढायला कोण नाहीये.
ए, ते काढ ना पोरगी. ए हिला नाही जमतोय.
ये की ग.
तुला नाही जमत?
दिसतंय का नाही काय माहित नाही.
आयुष्यवंत व्हा, यशस्वी व्हा जीवनामध्ये.
लग्न झाल्यावर तोच आशीर्वाद असतो बाळा.
हा मावशी मुद्द्याचं बोलली.
तू शांत बस. आता नेमकी माचीस नाही की ग पाहिजे.
आहे की हे बघा इथं.
पुढे माचीस मी त्याला नाही पेटवलं.
हा त्यालाच लावायचं, हे नाही उडत नाही. मावशी खूप आजारी आहेत.
गाडीचं बरं ना, सगळ्यांनी सरप्राईज दिलंय आणो अभिनंदन केलं.
सेलिब्रेशन करतो.
आम्ही नाही.
अरे मी पण बाहेर गेलेली, मला दीदी म्हणते अगं प्रतीकने पाहिली गाडी घेतली.
काय झालं?
म्हटलं काय?
अरे बेटा कॉंग्रेच्युलेशन केलं म्हणली मामा, गाडी खरेदीत लावली म्हणली.
आणि मी पण म्हटलं तिला, म्हटलं काय बाई
मी म्हटलं मामांना, मामा तिथे पनीर घ्यायला आलते तेव्हा म्हटलं मामा नाही घेतली गाडी. मामा काय म्हणते, हा गप तुला येडत काढते. मी म्हटलं ठीक आहे मग जाऊन द्या.
चल पहिले फुगून घेऊया ती विसरून जाईल.
मग गाडी घेतली. मी सगळ्यांची मेसेज म्हटलं मला माहित दे, म्हटलं मोबाईल, म्हटलं मी टाकते म्हटलं.
Happy birthday.
Happy हॅपी Anniversary पायल आणि प्रतीक, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
आता आपल्याकडे मार्क सगळ्यांकडे
हम्म, हम्म, हम्म.
झालं की त्यांचं आता.
बरोबर बोलले मामा.
आमचं तर काहीच करायला नाही गावलं.
चार सगळ्यांना पाहिजे एक एक वाईट.
मामा बरोबर सांगतो ते.
आमच्याकडे मार्की असा.
हा, असं असं
हा.
मामीला नाही व्हिडिओ ब्लॉग.
काय पुढच्या वाढदिवसाला आम्ही राहतोय, काय राहतोय.
हे बघ. हा काय या मामाला पुढचाच बोलतो नाही आम्ही.
नुसता तेच बोलतोय लय येड्या.
मामा, मामा ऐका ना मामा.
आता लोक मरायला लागलेत.
बस.
ओ तुमचे सगळे केस जातील पण तुम्ही लवकर कुठं जाणार नाही.
हो.
सगळे इथले पण जातील केस.
लग्नात बी मला म्हणतो लग्न बघतीस का नाही?
असे तुझे आशीर्वाद राहू दे बाबा आमच्या पाठीमाग.
कोण बऱ्या म्हणला.
पाय सगळ्यांना चारा लागले दादा, थोडं थोडं.
मग मामी बघ सगळं केक खायला लागले हो. सगळं केक खाल्ला मामींनी.
तोंडात कुंबीची स्वतःच.
तर आमचा आजचा बघा जेवण वगैरे आम्ही काय केलं नाही, आमचा प्लॅन नव्हता एवढा काय, हे अचानक आम्ही घेऊन आलोय समोसे वगैरे. तर असं काय प्लॅन, तर मी म्हणले आता असं आले तर कोणाला नको तसं घरी पाठवायला, तर थोडंफार हे करू. आमचा तुम्हाला पाहिजे सांगितलं असेल काही म्हणजे काही प्लॅन नव्हता,
त्यांना देऊ दे मला त्यांच्या
काही म्हणजे काही प्लॅन नव्हता. तर झाला तर अचानक बड्डे आमचा Anniversary.
भडकी कशी होती?
हे बघा चला आता ह्यानंतर आमचं फक्त नॉर्मल प्लॅन होता की आम्ही चाललो होतो हॉटेलमध्ये जेवायला. तर बघू आता काय होते पुढे, तुम्हाला दाखवू काय काय होईल ते. सगळ्यांना वाढतो आम्ही. तर आम्ही आलो जेवायला इथं हॉटेलमध्ये, खूप दिवसानंतर जेवायला आलो आम्ही,
हा, एक वर्षानंतर,
त्यामुळेच हॉटेलचा जायचा प्लॅन केला होता आम्ही.
एक वर्षानंतर आलो आम्ही.
तर आता ऑर्डर देऊ, बघू ऑर्डर दिल्यावर काय ऑर्डर द्यायची. आले हे दोघं पण आता मागून ऑर्डर दिलेली आहे आम्ही.
ऑर्डर येसपर्यंत मसाला पापड खातो. तर गाईज मी दोन दिवसांनी ब्लॉग एंड करतेय. आणि त्या दिवशी रात्री काय झालं, आम्ही जेवण वगैरे करून आलो आणि मग मी झोपून गेले. मला खूप कंटाळा आला ब्लॉग एंड करायचा, तर मी ब्लॉग एंडच नाही केला. आणि मामा मामी आहे ना अचानक आले म्हणून आमच्या घरी पण सेलिब्रेट झाली Anniversary. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला गाईज आमच्या Anniversaryचा कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. Bye bye guys.